हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहेत 8. तर आज मला थोडासा उशीर झालेला आहे व्लॉग स्टार्ट करायला, कारण सांगते सकाळी आज उठल्या उठल्या पहिले आज बकेटभर कपडे धुतलेले आहेत. साड्या, ड्रेस, ह्यांचे पण कपडे वगैरे धुतलेले आहेत. आणि इकडे बघा समीक्षा मॅडम काढत आहेत रांगोळी. तिचं मन असलं की ती उठून मग रांगोळी काढत बसते. तर आता इकडे बघा देवपूजा वगैरे झालेली आहे. तर म्हटलं झाडाची फुलं तोडून घ्यावेत. जास्वंदीला इतकी छान अशी मस्त फुलं येतात ना, आणि खूप सारे लागलेली आहेत. या दिवसामध्ये चैत्र महिन्यामध्ये झाडांना नवीन पालवी फुटते, फुलं वगैरे येतात खूप छान मस्त अशी. तर जास्वंदीची मी थोडीशीच फुलं तोडून घेतलेली आहेत. बाकीचे फुलं जे आहेत ते शेजारच्या ताई वगैरे घेऊन जातात, तर त्यांच्यासाठी पण ठेवलेले आहेत. आणि थोडीफार झाडाला फुलं ठेवावी, सगळे अशी झाडाची फुलं तोड पण नाही आहेत, तर ते झाडावरती पण फुलं छान दिसतात. तर आता चला तुळशीला पण वाहून घेते फुलं, देवाला वगैरे वाहते. आणि त्यानंतर रांगोळी पण आता एवढी सुंदर समीक्षाने काढली आहे, तर त्याच्यावरती पण एक फुल ठेवते. त्यानंतर मोगऱ्याची फुलं, मोगऱ्याला फुलं यावर्षी जरा थोडीशी कमी लागलेली आहे. दरवर्षी माझ्या मोगऱ्याला इतकी फुलं लागतात ना, काही विचारूच नका. आणि मी ह्याला ना छाटणी नव्हती केली, म्हणजे कट नव्हतं केलं या मग झाडाला ह्यावर्षी, कदाचित त्यामुळे ते कमी फुलं लागले असावीत. तर हे ना फुलं आता ह्याची पण तोडून घेते. खूप सुगंध मोगऱ्याचा झाडाचा इतका छान येतो ना, येता जाता किंवा मी किचनमध्ये काम करत असते, ही मोगऱ्याचं झाड जे आहे ना ते नेमकं किचनच्या समोर आहे, किचनच्या खिडकीमध्ये आहे. ते इतकं मस्त सुगंध त्याचा येतो ना, वाऱ्याचे झुळूक आले की त्याच्याबरोबर किचनमध्ये त्याचा सुगंध येतो. थोडीशी फुलं घेतली मोगऱ्याची पण. आणि इथं जे आता मी कलश भरून ठेवते बघा, पाण्याचा कुंड म्हणा, असं एखादा आपण घरामध्ये कुंड पाण्याचा भरून ठेवतो देवघरासमोर किंवा बाहेर घरामध्ये कुठेही, तर तिथे त्या कुंडामध्ये फुले ठेवून दिलेले आहेत.
आणू का दोन? कसली दोन फुलं? जास्वंदीची.
तर बाहेरचा आवरला, बाहेरचा फेरफटका पण झालेला आहे. आलेले आहे घरामध्ये किचनमध्ये. किचनमध्ये पण एक असं मनी प्लांट ठेवलेलं आहे काचेच्या बॉटलमध्ये. तर त्याला पण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, रोज त्याला आंघोळ घालावी लागते. काचेची बॉटल जी आहे तीसुद्धा स्वच्छ धुवावी लागते, कारण की उष्णताच एवढी वाढलेली आहे की ती पाणीसुद्धा मग कमी होतं बॉटलमध्ये भरलेलं. तर ते सुद्धा मग स्वच्छ धुवून पुन्हा ती बॉटल भरून ठेवत असते. तर फिल्टरचंच पाणी वापरते, कारण की नळाचं पाणी वापरलं ना बॉटलच खूप खराब होते आणि ते मग खराब झालेली बॉटल काही निघता निघत नाही, असे पांढरं त्याला डाग पडतात, क्षार आहेत ना पाण्यामध्ये, तर त्यामुळे तर फिल्टरचं पाणी भरलं आणि हे मनी प्लांट त्यामध्ये दिलेलं आहे ठेवून. मस्त असे जिवंत झाडं किचनमध्ये असले की काम करायला किती उत्साह येतो. जिवंत झाडं म्हणजे काय, तर खरोखरी झाडं जे आपण कुंड्यामध्ये ठेवलेले डुप्लिकेट झाडं असतात ना, त्यापेक्षा अशी ही ओरिजिनल झाडं किचनमध्ये ठेवली ना खरंच खूप छान वाटतं. किचनमध्ये आपल्याला काम करायला एनर्जेटिक वाटतं. तर इकडे आता बघा ते ठेवून दिलं, ते काम सगळं झाडांचं झालेलं आहे. बाहेरचं सुद्धा आता साई, तर फ्रीजमध्ये साई खूप साठलेली होती. बघा एखाद्या वेळेस रेसिपी वगैरे काही बनवायचं असतं आणि मग क्रीम लागते आपल्याला, तर त्यासाठी साठवलेली असते किंवा मग असं वरचेवर पण दुधाची वरची साई निघते, विरजण वगैरे लावायचं राहून जातं. तर तशीच तर ते अर्ध पातेलं अशी साई झालेली होती, तर आता विरजण लावून घेते आणि आता ताज्या या दुधावरची जी काही साई आहे ते सुद्धा मग त्यामध्ये टाकून दिलेली आहे. मिक्स करून घेतलं. फ्रीजमध्ये साई ठेवली ना वरती असं भाकरीसारखी तवंग येतो, खूप घट्ट अशी साय होते, ते सुद्धा फोडून घ्यायची, मोकळी मोकळी करून घ्यायची आणि मस्त असे विरजणाचे 2 चमचे म्हणजे दह्याचे 2 चमचे टाकले आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता बऱ्यापैकी घरातली कामं सगळी आवरलेली आहेत, तर पाण्याच्या बॉटल्स वगैरे भरून ठेवावेत, म्हणजे मी फ्रीजमध्ये भरून नाही ठेवत. आज रविवार, मुलांना सुट्टी म्हणजे आहेच आणि साहेबांना पण आज सुट्टी, तर मग सतत पाणी मागतात. मग आपण थोडंसं काम आवरून हॉलमध्ये गेलं की पाणी आण पाणी आण असं चालू असतं. तर म्हणून म्हटलं चला अशा पाण्याच्या बॉटलच आता हॉलमध्ये भरून ठेवते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कोपऱ्यामध्ये, म्हणजे कोणीही पाणी आण म्हणणार नाही आहे किंवा आपणही जाऊन बसलो तरी पटकन असं हाताची पाण्याची बॉटल असली की पिता येतं. तर त्यामुळे पाण्याच्या बॉटल मी भरून ठेवत आहे. तर आता इथे मी प्लॅस्टिकची बॉटल घेतलेली आहे, तर ती फक्त तुम्हाला मी दाखवण्यासाठी घेतलेली आहे. मी प्लॅस्टिकच्या बॉटल नाही वापरत, मी स्टीलच्याच बॉटल वापरते. या पाण्याच्या बॉटलमध्ये ना काकडी, संत्रा, लिंबू, पुदिना, अद्रक असं टाकून ठेवायचं आणि ते दिवसभर पाणी प्यायचं. हे टाकल्यानंतर पाण्याच्या बॉटलमध्ये ना 2 तास तरी ते तसं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर ते पाणी प्यायला सुरुवात करायचं किंवा रात्रीचं ह्या पाण्याची बॉटल अशा पद्धतीने भरून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून ते पाणी प्यायचं आहे. या पाण्याला डेटॉक्स वॉटर असं म्हणतात. हे पाणी पिल्यामुळे ना आपलं पोट साफ होतं, पचनक्रिया चांगली होते, त्याचबरोबर आपली त्वचा तजेलदार दिसायला लागते, म्हणजे आपल्या स्किनवर, चेहऱ्यावर एक फ्रेशनेसपणा येतो. तर हे ह्या डेटॉक्स वॉटरचे गुणधर्म आहेत. तर आपल्या आता वय समजा वाढतं वय आहे, आता माझं वय 30च्या पुढे आहे, तर या वयात आपण म्हणजे आतापासूनच असं डेटॉक्स वॉटर जर प्यायला सुरुवात केली तर नक्कीच आपलं म्हणजे चेहऱ्यावरचं जे काही सुरकुत्या वगैरे आहेत तर त्या कमी होण्यास मदत होते. बऱ्याच वेळा आता 30नंतर किंवा 35नंतर तर आपल्या शरीरामध्ये बरेच सारे बदल होत असतात. तर असं पाणी पिल्यामुळे किंवा या पाण्याच्या सेवनामुळे ना शरीरातले बदल थोड्या का प्रमाणात का होईना पण कमी होण्यास मदत होते.
तर आणि आता उन्हाळा आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसात तरी हे पाणी प्यावं असं माझं म्हणणं आहे. तर मी हे चालू केलेलं आहे बघा. तर ह्या अशा पाण्याच्या बॉटल्स मी भरून ठेवलेल्या आहेत टेबलवरती. आणि हे पाणी असे हे टाकल्यानंतर हे वेगवेगळ्या पद्धतीने डिटॉक्स वॉटर बनवले जातं. तर आता मी जे हे टाकलेलं आहे लिंबू, काकडी, पुदिना, अद्रक, तर हे टाकल्यानंतर ना 2 तासानंतर हे पाणी प्यायचं आहे. त्याचे जे काही त्याचे गुणधर्म सगळे पाण्यामध्ये उतरतात आणि त्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. किंवा हे पाण्याच्या अशा बॉटल्स तुम्ही रात्री भरून ठेवू शकता. फक्त फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून हे पाणी प्यायला सुरुवात करायचं आहे. काचेचा जार किंवा काचेची एखादी पाण्याची बॉटल असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते पाणी भरून ठेवू शकता. मी इथे तुम्हाला प्लॅस्टिकची बॉटल भरून दाखवलेली आहे. जनरली मी प्लॅस्टिकच्या बॉटल्स वापरत नाही, स्टीलच्याच पाण्याच्या बॉटल वापरत असते. तर त्याच्यासोबत मी एक तांब्या देखील भरून ठेवलेला आहे. खूप सारं पाणी असं मी बनवून ठेवलेलं आहे की जेणेकरून ते दिवसभर पुरेल. दुसऱ्या दिवशीपासून सुद्धा मग अशा पद्धतीने हे पाणी आपण तयार करून दिवसभर पिऊ शकतो. तर असं हे डिटॉक्स वॉटर मी तयार केलेलं आहे. ताईनं तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक जरूर करा. तर इकडे बघा ताईनं, तुमच्या खूप साऱ्या कमेंट असतात की घरातल्या मेंबरला बोलायला लावत जा ताई. तर घरातल्या मेंबरला ना ताईनं कॅमेरा फेस करायला अजून जमत नाही आहे. तर हळूहळू कॅमेरा फेस जसं जसं त्यांना सवय होईल तसं तसं मी त्यांना बोलायला लावेन. तर असं समीक्षा मॅडम जरा थोड्याशा आजारी आहेत, कणकणी आलेली आहे त्यांच्या अंगामध्ये थोडीशी, तर त्या अजून झोपलेले आहेत. मला म्हणतात पातेल्यात पाणी बनवून, पातेल्यात पाणी बनवून ठेवायचं कुठं, बॉटलमध्ये पाणी बनवतात म्हणजे ते
बंद
पातेल्यात ठेवायचं.
पाणी.
बंद करून व्हिडिओ काढ आता.
हे बघ चालू आहे व्हिडिओ.
मग काय होणार आहे चालू?
Good afternoon. Afternoon.
Good morning.
आता गुड आफ्टरनूनच होईल ना व्हिडिओ पाठव.
गुड आफ्टरनून व्हायचं आहे ताई म्हणतील गुड आफ्टरनून कसं काय चाललं ताई ना तुमचं? तर नाही अजून गुड मॉर्निंगच आहे. हे बघा टायमिंग बघा, 11ला म्हणजे 11 वाजलेत.
बरोबर.
दिसं नाही होत आहे, दिसं नाही ना.
मेमरी.
दिसते की मला उलटं दिसतं त्यामुळे पटकन 11 वाजून की 11ला कमी एवढं कळत नाही.
10 मिनिटं कमी, 5 मिनिटं कमी आहेत.
11ला 5 मिनिट, 5 ते 7 मिनटं कमी. मला उलटं घड्याळ दिसतं ना, त्यामुळे असं वाटतं पुढं काटा गेला. तर चला कलिंगड आणून झालेलं आहे 2 दिवस आणि फ्रीजमध्ये तसेच कलिंगड पडलेले आहे. 2 कलिंगड आहेत पण त्याला चिरणंही होईना आणि खाणंही होईना. तर चला म्हटलं आता बाकीची कामं म्हणजे स्वयंपाक वगैरे बाजूला ठेवलेला आहे आणि कलिंगड चिरायला घेतलेलं आहे. कलिंगड कशा पद्धतीने कापायचं, कलिंगड कापण्याची योग्य पद्धत काय आहे तेच मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. कलिंगड खाताना बऱ्याच वेळा काय होतं, दाताखाली बिया लागतात आणि कलिंगड खाण्याची जी काय मज्जा आहे ना ती निघून जाते. बऱ्याच वेळा काय होतं, मुलांनासुद्धा त्याचा खूप त्रास होतो, मुलांच्या पोटामध्ये त्या बिया जातात. पहिला असं आपण म्हणायचो की बिया पोटामध्ये गेल्यानंतर झाड उगवल पोटामधून असं तसं, तर ही चेष्टा मस्करी असं आपण करायचो. पण आता जे काय मी तुम्हाला ही पद्धत दाखवत आहे, सांगत आहे या व्हिडिओमधून, तर तुम्ही बघा कलिंगडचा दोन्ही भाग मी कडेचा आणि कडेचे दोन्ही भाग काढून घेतले. बऱ्याच वेळा आपण लगेच कलिंगड घेतलं की मध्यभागातून कलिंगड कापायला सुरुवात करतो, तर तसं न करता कलिंगडचे दोन्ही भागाचे टोकं काढून घ्यायचे आणि कलिंगडचे उभं धरायचं आणि उभं धरून कलिंगडची आरामात अशी साल त्याची काढून घ्यायची.
तर मला साल निघत नव्हती कलिंगडची, त्यामुळे मग यांनी मला साल कलिंगडची व्यवस्थित अशी काढून दिलेली आहे. बघू शकता आरामात साल निघते. तर मला थोडीशी जड जात होती, कलिंगड पकडता वगैरे येत नव्हतं, ते हातातून सटकलं जात होतं. तर त्यांनी व्यवस्थित असं पकडून ते कलिंगड साल मला त्यांनी काढून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळी कलिंगडची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर कलिंगड उभं न धरता आडवं धरायचं आहे. आता या ठिकाणी आडवं कलिंगड धरून मधून कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता जो मधला भाग आहे तो असा खाली करायचा आणि वरून असे बारीक असे काप आपल्या आवडीनुसार करून घ्यायचे आहेत. थोडेसे मीडियम साईजचे करायचे, जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त जाडही नाही करायचे. तर बघू शकता अशा पद्धतीनं. तर जिथे बियांचा रांग आहे बियांची तिथून काय करायचं आहे, कट करायचं आहे. बरोबर त्या बियांच्या रांगा आहेत त्या दिसतात आणि तिथून ते कट करायचं आहे. तर ॲटोमॅटिकली बिया खाली पडतात किंवा उरल्या सुरल्या बिया ज्या असतील ते चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या. तर आरामात बिया व्यवस्थित अशा निघतात आणि मधला गर जो कलिंगडचा आहे तो सुद्धा आपल्याला खाता येतो व्यवस्थित. आणि मधलं लाल रंगाचं मस्त असं कलिंगड आहे ना, ते खूप गोड लागतं. आणि बऱ्याच वेळा कलिंगड खाताना आपण सुरुवातीला कलिंगड हे लाल म्हणजे वरचं वरचं खातो आणि खाली सालीचं कलिंगड असं पांढरं असं खायला लागलं की असं लगेच त्याची चव चेंज होते. तर अशा पद्धतीने जर कलिंगड कट करून जर तुम्ही कलिंगड खाल्लं तर कलिंगड खाण्याची या उन्हाळ्यात काय मज्जाच वेगळी असते. तर अशा पद्धतीने सगळं फोडी मी करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बारीक बारीक असे तुकडे केले, मस्त असं काचेच्या बाउलमध्ये भरलेलं आहे, त्याच्यावरून मीठ टाकायचं आहे आणि मस्त असं कलिंगड आपण खायचं आहे. या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही कलिंगड कट करून मस्त असं वरून मीठ टाकून हे कलिंगड तुम्ही खाऊ शकता. तर इकडे बघा मी मुलांना दिलेला आहे. सकाळी सकाळी सकाळचा म्हणजे नाश्ता वगैरे झाला, सकाळचं टायमिंग नाही म्हणता येणार, जवळपास 12 वाजत आलेले होते आणि त्यावेळेस मी हे त्यांना कलिंगड खायला दिलेलं होतं. तर मस्त असं दोघंजण इकडे खात बसलेले आहेत आणि त्यानंतर मी सुद्धा खाल्लेलं आहे. आणि उरलेला कलिंगडचा आम्ही थोडासा ज्यूस केलेला होता साखर वगैरे टाकून. तर ज्यूस कलिंगडचा कसा बनवायचा तर ते मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आता सध्या हा ज्यूस मी बनवलेला होता, फक्त मी टेस्ट केली कसा झालेला आहे. तर चांगला झाला तर म्हटलं चला तर नंतर तुमच्याशी तो ज्यूस कशा पद्धतीने बनवला आहे काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा पुन्हा कधी एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेल. तर ज्यूससुद्धा खूप छान मस्त झालेला होता. तर चला इकडे ज्यूस पिलो आम्ही, कलिंगड खाल्लं, बऱ्यापैकी सगळ्यांची पोटं भरलेली होती. आणि आता म्हटलं एक भाजी करावी दुपारच्या जेवणासाठी. तर दुपारच्या जेवणासाठी मी एक भाजी बनवते वांग्याची. वांगी तुम्हाला किचन ओट्यावरती सकाळपासून काढलेले दिसत असतील, पण स्वयंपाक मी फारसा लवकर करत नाही आहे. जसं मी म्हटलं आम्ही 12:30-1च्या दरम्यान जेवतो, तर तोपर्यंत कोणालाही भूक लागत नाही. सकाळी नाश्ता वगैरे थोडंसं चुनमुनू खातात किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे खाल्लेले असतात, मग बास 12-1 वाजेपर्यंत भूक लागत नाही.
तर इकडे बघा आता वांग्याची भाजी फोडणीला घालते. तर तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरीची चांगली फोडणी घातली. त्यानंतर हे आपली वांगी टाकलेले आहेत तेलामध्ये, हळद धना पावडर टाकली. त्यानंतर कांदा जरा नाश्त्यासाठी मी सकाळी चिरलेला होता, त्यातला थोडासा शिल्लक राहिलेला होता तर तो कांदा टाकला. थोडीशी कोथिंबीर वरती होती तर ती टाकून दिली. आलं लसूण पेस्ट टाकली आणि जी काय मास्टर ग्रेव्ही तयार केलेली होती ती एक छान माझा मला म्हणजे त्याचा उपयोग झालेला आहे. त्या मास्टर ग्रेव्हीने ना भाजीला एक छान अशी टेस्ट येते आणि स्वयंपाकसुद्धा पटकन होतो. असं प्रत्येक वेळेस दरवेळेस कांदा लसूण मसाला तयार करा, बनवा ग्रेव्ही, ह्याचा जो ताप आहे ना तो वाचलेला आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं आमच्या इकडे ना लाईटचा पण खूप प्रॉब्लेम असतो. ज्यावेळेस भाजी बनवायला घेतली की त्यावेळेस बरोबर लाईट जाते. तर अशी ग्रेव्ही बनवून ठेवली फ्रीजला की पटकन ती घेता येते. तर इकडे बघा आता ती ग्रेव्ही टाकली, त्यानंतर तिखट मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि मस्त अशी ती वांगी तेलामध्ये अगदी 3 ते 4 मिनिटभर परतून घेतली. अशा पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा ह्या ग्रेव्हीची, तर एक नंबर भन्नाट लागते. आणि ही भाजी ना जिरा भाताबरोबर तर एक नंबर लागते. मी जिरा भातही केलेला होता, चपात्या वगैरे बनवलेल्या होत्या आणि ही वांग्याची भाजी तिखट मीठ टाकलं, वरून शेंगदाण्याचं कूट थोडासा दिलेला आहे टाकून. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं नसेल तर एक टोमॅटोची ग्रेव्ही आणखीन थोडीशी करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पण वांग्याची भाजी म्हटलं की जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकला की भाजीला एक छान अशी चव येते. तर मिक्स करून घेतलेलं आहे, पाणी वगैरे गरम ओतलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की झाकून ठेवून द्यायचं. झाकून ठेवल्यामुळे वांगी पटकन शिजतात किंवा मग तुम्हाला जर पटकनच भाजी हवी असेल तर कुकरमध्ये सुद्धा भाजी तुम्ही लावू शकता. कुकरमध्ये वाफ पकडायची आणि गॅस बंद करायचा. तर झटकीपटसुद्धा वांग्याची भाजी मस्त अशी कुकरमध्ये तयार होते. जेवण वगैरे झालं सगळं असं. आज काय तुम्हाला मी थाळी वगैरे काय दाखवली नाही आहे. तर आज रविवार, समीक्षेला मी जरा आंघोळ वगैरे घातली. माझं सगळे काम आवरल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी तर तिला थोडंसं सकाळी कणकणी आलेली होती, आता थोडीशी बरी झाली की त्यानंतर मग तिला आंघोळ घातली, चांगलं केस वगैरे धुतले शॅम्पूने, मस्त अशी तिची आंघोळ झाली. आणि त्यानंतर तेल लावून जरा थोडीशी मालिश करत आहे, तिचे तेल लावून केस वगैरे विंचरून घेते. तिचे केस मी कट करणार आहे, पण आता एक एवढ्या आठवड्यामध्ये ना तिचा बड्डे आलेला आहे, तर त्यामुळे मग म्हटलं केस जरासं राहू दे आणि बड्डे झाल्यानंतर गावाला जायच्या वेळेला मग केस वगैरे कापूयात. तर असं होतं ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा, तुमची एक लाईक खूप भारी आहे ताईंनो. तर चला, आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.